मैत्रिणींनो, Swad swaticha मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवीत आहे कोणत्याही सणाला किंवा वेळेवर पाहुणे आले तरी झटपट असे बनतील असे मूग डाळ वडे. खूपच क्रंची, क्रिस्पी आणि खायला एकदम टेस्टी आहेत. दिसायला जेवढे चांगले दिसत आहे, खायला सुद्धा तेवढे स्वादिष्ट आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि व्हिडिओला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. प्रथम इथे मी एका वाट्यामध्ये छिलके नसलेली दोन वाटी मूग डाळ घेत आहे. तुम्ही तुमच्या मापाने घेऊ शकता. नंतर त्यामध्ये भरपूर असं पाणी टाकून डाळीला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. इथे मी डाळ स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. नंतर यामध्ये एक ग्लास कोमट पाणी टाकायचं. कोमट पाणी टाकल्याने डाळ लवकर भिजण्यास मदत होईल व पंधरा मिनिट याला भिजू ठेवायची. पंधरा मिनिटांनंतर डाळ चांगल्या प्रकारे भिजली आहे. इथे कोमट पाणी टाकल्याने डाळ लवकर भिजण्यास मदत होत असते. नंतर एक मिक्सर बाउल घेतलेला आहे व यामध्ये थोडी थोडी करून मुंगाची डाळ टाकून घ्यायची. जर तुमची डाळ जास्त असेल तर दोन वेळा करायचं. माझी थोडीशीच असल्यामुळे मी एकदाच करते. आणि नंतर थोडीशी डाळ शिल्लक ठेवायची, म्हणजे अर्धा वाटी तरी डाळ आपण नंतर भिजवण्यासाठी ठेवायची. डाळ बारीक करताना टाकण्यासाठी कोथिंबीरीच्या काड्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या व चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. त्या सर्व या डाळीमध्ये टाकून घ्यायचं. सर्व डाळीमध्ये टाकून झाल्यानंतर मिक्सरचं झाकण लावून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे इथे पेस्ट करून घेतलेली आहे. डाळीची पेस्ट ही खूप जास्त बारीक अशी करायची नाही, थोडी जाडी राहिली पाहिजे. ही मिक्सरमधली पेस्ट एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. संपूर्ण पेस्ट ही एका बाउलमध्ये काढल्यानंतर त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कापलेला त्यामध्ये टाकून घ्यायचा व हिरवीगार अशी ताजी कोथिंबीर एक वाटी टाकली. चवीनुसार मीठ, हळद, आवडीनुसार तिखट टाकायचं. पहिले मिरची टाकल्यामुळे त्याच्या अंदाजाने तिखट टाकायचं. नंतर जिरे पावडर, थोडे तीळ आणि क्रश करून घेतलेला ओवा टाकली. नंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, यामुळे वड्याची टेस्ट चांगली येत असते. आणि नंतर एक वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे. थोडे थोडे करून त्यामध्ये टाकायचं आणि थोडे थोडे करून टाकत थोडं थोडं ते मिश्रण भिजवून घ्यायचं. सुरुवातीला मी चमच्यानं भिजवली, आता व्यवस्थित असं हाताने भिजवत आहे. थोडं भिजवल्यानंतर त्यामध्ये आपण ठेवलेली मूग डाळ टाकायची.
व हे मूगडाळ टाकल्यानंतर पुन्हा हे मिश्रण हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं. इथं मिश्रण हे चांगल्या प्रकारे भिजलेलं आहे. त्याचा एक गोळा तयार करून पाहायचं, म्हणजे आपल्याला समजेल की मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. नंतर हाताला थोडं पाणी लावून थोडं मिश्रण घेऊन हातामध्ये वडा तयार करायचा. जशा प्रकारे आपण नेहमी वडे करतो किंवा जसं शेप देतो तशा प्रकारे तयार करायचा. मी ते गोल असा केलेली आहे व प्लेटमध्ये ठेवली. अशा प्रकारे बाकी सर्व वडे तयार करून घेतलेले आहे. नंतर एका कढईत तेल घ्यायचं. आपल्याला वड्याला जेवढं तेल लागते तेवढ्या प्रमाणात तेल घ्यायचं व या तेलाला गरम होऊ द्यायचं. गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक एक वडे टाकायचे. हे पारंपरिक असे वडे आहे. आम्ही लहान होतो तेव्हा कोणत्याही सणाला हे वडे आमच्या घरी बनत असल. नंतर हे वडे एका साईडने शिजल्यानंतर त्या वड्याला संपूर्ण असं पलटून घ्यायचं. याच्यासाठी सुरुवातीला तेल हे खूप जास्त गरम ठेवायचं आणि वडे टाकल्यानंतर क मध्यम टू लो मीडियम फ्लेमवर वडे तळून घ्यायचे. असे हे वडे अगदी ब्राऊन होईपर्यंत तळायचे, म्हणजे ब्राऊन झाले की ते खूप क्रिस्पी होतात. अशा प्रकारे वड्याला ब्राऊन झाले की काढून घ्यायचं. हे वडे तळलेल्या हिरव्या मिरचीसोबत, कांद्यासोबत सुद्धा अतिशय स्वादिष्ट वाटतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा.